नमस्कार, स्वागत आहे आपलं Datta Chevle Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र, अर्जाची प्रक्रिया आहे त्यासाठी सर्वप्रथम अडचण जी आहे की म्हणजे लागणारे कागदपत्र.
लाडकी बहीण.
कागदपत्राची यादी तर तुम्हाला कळालेलीच असेल, परंतु ते उपलब्ध कसे करायचे आणि नेमकं कोणत्या कागदाची पडताळणी कशी केली जाईल, तुम्ही पात्र आहात का नाही हे कागदावरूनच ठरलं जाणार आहे. तर ते नेमकं कागद जर इतका महत्त्वाचा रोल प्ले करत असतील तर त्या कागदाबद्दल सविस्तर चर्चा होणं गरजेचं आहे. म्हणजे राशन कार्डवरती चर्चा होणं गरजेचं आहे. इन्कम टॅक्स जे I T साठी वापरलं जातं, आय टीमध्ये आपण येतो का नाही हे कशावरनं कळणार आहे तेही यामध्ये माहिती करणं गरजेचं आहे. त्यासोबतच बँक खात्याचाच बराचसा पा महिला भगिनींना संभ्रम असतो, कारण बऱ्याच लोकांचं बँक खातंही नसतं किंवा असतं तर ते डी बी टी संलग्न आहे का नाही, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीच्या तांत्रिक अडचणी आहेत. त्यामुळे एक संभ्रम अवस्था महिला वर्गामध्ये आहे. या अर्जाला कसं सामोरे जायचं, कागदपत्र कसे समोर करायचे, सादर करायचे हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी माझी तुम्हाला सर्व भगिनींना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढं अर्ज कसा भरायचा, त्यातली त्रुटी आली तर कसं त्याला समोर जायचं आणि स्वतःला पात्र कसं करून घ्यायचं हे अगदी थोडक्यात आणि योग्य माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाहूया यादी काय आहे कागदपत्राची. यादीवर तुम्ही नजर टाकाल की कागदपत्राच्या यादीवरती नजर टाकली तर सर्वात प्रथम तुम्हाला सांगण्यात आले की वय मर्यादा एकवीस ते साठ पाहिजे, ते तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्डवरनं सिद्ध होणार आहे. सोबतच तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी पाहिजेत. रहिवासी चा पुरावा म्हणून तुम्हाला तुमचं रेशन कार्ड आहे किंवा तुमचं टी सी आहे, जन्माचा दाखला आहे किंवा रहिवासी प्रमाणपत्र एक आहे, यावरनं तुमचं रहिवासी नागरिकत्व सिद्ध होणार आहे. त्यानंतर आधार कार्ड आलंच ओळखपत्र म्हणून, त्यासोबतच तुम्हाला राशन कार्ड लागणार आहे. रेशन कार्डच्या बाबतीतही आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्यासोबतच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हे देणं गरजेचं आहे. आणि पाचवा आणि महत्त्वाचा कागद म्हणजे तुमचं बँकेचं खातं. आता सविस्तर पाहूया वन बाय वन की कोणत्या गोष्टीमध्ये कुठून प्राप्त करायचं. आधार कार्ड तुमच्याकडे ऑलरेडी आहे, जन्माचा दाखला असेल नसेल, टी सी असेल किंवा रहिवासी प्रमाणपत्र असेल, या तिन्ही किंवा चारीपैकी कुठलंही कागद तुम्हाला तुमचं रहिवासी किंवा महाराष्ट्राचं रहिवासी म्हणून तुम्हाला सिद्ध करू शकता. सर्वप्रथम तुमचं आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे किंवा तुमचं जन्माचा दाखला आहे किंवा टी सी आहे किंवा पाचवं तुमचं रहिवासी प्रमाणपत्र, यापैकी कुठलंही एक तुमचं रहिवासीत्व सिद्ध करू शकतं. त्यानंतर महत्त्वाचा कागद म्हणजे राशन कार्ड. आता राशन कार्डच्या बाबतीतही ओरिजिनल पाहिजेच का, ओरिजिनल हरवलेलं आहे तर काळजी नसावी, झेरॉक्स चालेल. आता काही महिला भगिनींना असं शंका असते की नुकतंच लग्न झालेलं आहे, नाव आणखीन माझं इकडं ट्रान्सफर झालेलं नाहीये, तर काय करायचंय? तर तुम्हाला एक शिधापत्रिकाचा फॉर्म भेटतो.
तो फॉर्म तुम्हाला तहसीलमधनं फॉर्म भेटतो. त्या फॉर्मवरती तुमच्या कुटुंबाची माहिती जी सासरकडचे आहेत त्यांचं टाकायचं आहे आणि सोबतच तुमचं नाव टाकायचं आहे आणि त्यावरती राशन दुकानदाराचा शिक्का आणि सोबत पुरवठा विभागाचा शिक्का घेऊन तुम्हाला ते कागद म्हणजे तुमचं राशन कार्ड होऊ शकतं. राशन कार्डच्या बाबतीत पिवळं, केशरी, पांढरं याचा काहीच संबंध येत नाही, अर्थार्थी संबंध येत नाही पात्रतेशी, तर कोणतंही राशन कार्ड तुमचं चालून जाईल. आता राशन कार्ड महत्त्वाचं काय आहे तर कुटुंब हे राशन कार्डवर ठरलं जातं. तर अशा प्रकारे हा र राशन कार्ड एक महत्त्वाचा कागद मानला जातो. त्यानंतर आपण चौथं कागद पाहूया, बँक पासबुक. आता बँक पासबुकच्या बाबतीत सर्वात महिलांना संभ्रम असतो की ऑलरेडी आमच्याकडे जनधन खातं आहे, मग डी बी टी चालले ते ते डी बी टीच असतं का, का नवीन खातं जे माझं आहे ते डी बी टी संलग्न आहे का नाही, त्यावरती पैसे येतात का, का मग आम्ही आता अजून एकदा नवीन खातं काढायचं. तर या तिन्ही गोष्टीचं उत्तर असं आहे की जर जनधनचं तुमचं खातं असेल तर ते आधार लिंक खातं आहे, त्यानंतर तुम्ही कोणतंच खातं काढलेलं नसेल, म्हणजे जनधनचं एस बी आयचं किंवा बँक ऑफ बडोदाचं कुठल्याही सरकारी बँकेचं जनधनचं खातं असेल, त्यानंतर कोणतेच खातं कार्ड तुम्ही काढलं नसेल तर जनधनच्या खात्यावरती डायरेक्टली तुम्हाला ह्या पंधराशे रुपयाचा दरमहा लाभ मिळू शकतो. परंतु जर तुम्ही दुसरं एखादं खातं काढलं असेल आणि ते मिनिमम बॅलन्सच्या अभावी निगेटिव्हमध्ये गेला असेल तर डी बी टी किंवा आधार लिंक त्याला झाला असेल तर येणारे पैसे त्या खात्यावरती जाऊ शकतात आणि मिनिमम बॅलन्स नसल्यामुळं जे काही चार्जेस लागलेले आहेत त्यामुळे ते पंधराशे रुपये तुम्ही गमावू शकता. मग अशा वेळेस काय करायचं आहे, मार्गदर्शन असं आहे की तुम्हाला माझी विनंती आहे की जर तुम्हाला संभ्रम असेल की बाबा आमचं कोणतं खातं आहे आम्हाला माहीतच नाही, सरळ सरळ रुपये तीनशेमध्ये इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं पोस्टात जायचं आहे, पोस्टमॅन मार्फत तुम्ही हे खातं काढू शकता. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि तुम्ही स्वतः अवघ्या तीनशे रुपयामध्ये तुम्हाला एकशे चोवीस रुपये तुमच्या खात्यावरती येतील. एकशे शहात्तर रुपयाचं तुमचं वर्षाचं बॅलन्स कटेल, वन टाईमचं आहे, झिरो बॅलन्स अकाउंट आहे. त्यानंतर कुठलेच चार्जेस अतिरिक्त लागणार नाही आहेत. सरकारी केंद्रातलं खातं आहे आणि हे डी बी टीसाठी एकदम बेस्ट प्रिफर्ड बँक मानले जाते. म्हणजे जे काही बेनिफिट्स तुमचे डी बी टीने येणार आहेत ते तुमच्याच खात्यावरती येणार आहेत. तुमचं अवघ्या दोन दिवसात हे खातं खातं बनतं पाच मिनिटात, परंतु दोन दिवसात हे डी बी टीशी लिंक होतं आणि तुम्हाला मिळतं त्यासोबत A T M, A T M सारखं कार्ड मिळतं आणि त्याच्यावरती account number, I F C code असतो, तो टाकून तुम्ही गुगल पे, फोनपे सुद्धा चालू करू शकता. तर माझी तुम्हा सर्व महिलांना विनंती आहे की जर तुम्हाला बँकेशी रिलेटेड काही शंका शंका असेल तर सरळ सरळ डी बी टी मार्फत जर अकाउंट काढायचं असेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घ्या आणि हा लाभ मिळवून घ्या. त्यासोबतच आता आपण पाहूया की उत्पन्नाचा दाखला काय असणार आहे. उत्पन्न जर सांगितण्यात आलंय की मग ही उत्पन्नाचा दाखला पतीचा चालतो का, का वडिलांचा उत्पन्नाचा दाखला चालतो का, तर तसं नाहीये. ते तुम्ही जर पात्र असाल, लाभार्थी तुम्ही
कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला.
तुमच्या उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा कमीचा असावा. हा दाखला कुठून काढायचा तर तुमच्या तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी सेतू सुविधा केंद्र असतील किंवा तहसील ऑफिसच्या शेजारी जे दुकानं असतील तिथून तुम्ही काढू शकता. मात्र रुपये दोनशे ते तीनशेमध्ये या उत्पन्नाच्या दाखल्याला तुम्हाला मिळू शकतो. आता समजू शकतो आपण की कमीत कमी वेळेत आपल्याला कागदपत्र पाहिजे तर अतिरिक्त चार्जेसही तुम्हाला द्यावे लागतील. त्यासाठी लागणारेही कागदपत्र जेमतेमच आहेत, म्हणजे तुमचं Aadhaar card, ration card, bank passbook आणि एखादं एज्युकेशनचं डॉक्युमेंट दिला तर तुमचं उत्पन्नाचा दाखलाही निघून जाईल. आशा करूया कागदपत्राच्या बाबतीत तुम्हाला सर्व माहिती योग्यरीत्या कळलेली आहे. तरी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी ते सोडवण्याचा प्रयत्न करेल. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.